श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. गोडताईंचं गोड मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. इथं हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे 2 किलो, छान धुवून घेतलेली आहे. त्यात हळद तेल घालून घेतलेलं आहे, मीठ थोडंसं घातलेलं आहे. मी कुकरला डाळ शिजवून घेणार आहे, पातेल्यात नाही शिजवणार. साईडला पातेल्यात गरम पाणी केलेलं आहे. 4 शिट्ट्या कुकरला डाळच्या काढून घेणार आहे. छान डाळ शिजते लगेचच कुकरला, वेळही वाचतो. तांदूळ इकडं साईडला धुवून घेतलेला आहे, तांदूळ शिजायला घालणार आहे. मी साधाच भात करणार आहे, पण त्याच्यात फक्त जिऱ्याची फोडणी देणार आहे, कारण येळवणीच्या आमटीबरोबर जिरा राईस छान लागतो, साधा पण छान लागतो आणि जिरा राईस पण छान लागतो. त्याच्यासाठी तोपर्यंत म्हणलं भात होईपर्यंत इकडं गूळ पण फोडून घेतलेला आहे. इथं म्हणलं गुळवणी पण करून घ्यावा, कारण पटपट आवरेल. तोपर्यंत मग पीठ चाळून घेतलं. म्हणजे पीठ म्हणजे मी मैदा चाळते, मैद्याच्या पोळ्या करते. थोडीशी मी हळद टाकून घेतली, मीठ पण टाकलं थोडंसं चवीपुरतं आणि छान मैदा पाण्यात मळून घेतलेला. मैदा माझा छानपैकी मळून झालेला आहे. एक 3-4 तास चांगला मैदा भिजला का नाही मळलेला, मग छान पोळ्या होते त्या, कारण गव्हाचं पीठ पण आपण मळून ठेवल्याच्या नंतर ना चांगलं भिजलं तरच पोळी चांगली येते. आणि इथं बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने मी मैदा भिजवलेला. छान पीठ मळून झालेलं आहे. तोपर्यंत डाळ शिजलेली आहे, कढईत काढून घेतलेली आहे, वेळलेली आहे, गूळ चांगला फोडून घेतलेला आहे आणि छान पुरण असं परतून घेतलेलं. पुरण माझं परतून झाले की दीदीने एकीकडे पुरण वाटून दिलं मला आणि मी लगेच पोळ्या करायला चालू केलं. सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे डाळ चांगली शिजली की पुरण चांगलं होतं आणि पुरण चांगलं झालं की पुरण परतलं का नाही छान पोळी होती. मस्त अशी पोळी लाटायला इतकी सोपी जात होती की प्रमाणाच्या बाहेर, कारण पुरण बाहेर येत नव्हतं. किती जरी कणकीत पुरण भरलं ना तरी पुरण खूप छान झालं होतं. पुरण इतकं छान झालं होतं की बासच. पुरण चांगलं झालं की मग पोळी चांगली येते, त्याच्यासाठी पुरण चांगलं महत्त्वाचं होणे. पोळ्या भाजायला चालू, पुरण जास्त होतं त्याच्यामुळं माझ्या मुलीनं थोडंसं वाटलं आणि माझ्या मैत्रिणीनं थोडंसं पुरण वाटलं आणि मुलीनं पोळ्या भाजायला चालू केल्या आणि मैत्रिणीनं पुरण वाटायला चालू केलं. पोळ्या लाटायला तर चालू केल्या, पण इथं एक माझी चुकी अशी झाली की तुम्हाला जर कमेंटमध्ये नक्की समजली ना माझी इथं काय व्हिडिओमध्ये चुकी झाली ती मला नक्की कमेंट करून सांगा की तुझी इथं बाबा ही चुकी झालेली आहे. छान पोळ्या फुगते ते, छान स्वयंपाक चालू आहे. पूर्ण पोळ्या लाटून झाल्या आहेत माझ्या. तोपर्यंत आमटीची तयारी केली. छान वाटण काढून घेतलं, तिखट मीठ सगळं काढून घेतलं, खोबरं बारीक करून घेतलं, आलं लसणाची पेस्ट, जिरी मोहरी कढीपत्ता. जास्त आमटी करायची होती म्हणून मी इथं जास्त तेल ओतलं. सगळं साहित्य चांगलं परतून घेतलं, खोबरं, आलं लसणाची पेस्ट, कोथिंबीर, लसूण सगळं व्यवस्थित परतून सामान घेतलं आणि मग त्याच्यानंतर ना मी लाल तिखट टाकलं. हे छान परतल्याच्या नंतर ना बराच वेळ ह्याला चांगलं तेल सुटोस्तर जर आमटीचं सगळं साहित्य परतलं ना तर आमटी खूप छान होते. मला काळ्या तिखटाची आमटी बनवायची होती, हिरव्या मिरचीची नव्हती बनवायची, त्याच्यामुळे मी सगळं मसाला काढून घेतला होता एका प्लेटमध्ये की नंतर गोंधळ नको म्हणून. छान मसाला कढईत परतून घेतला मस्तपैकी. कढईत भजे केलं तर त्याच्यामुळं आमटी कढईतच फोडणी दिली आणि मग नंतर ना पातेल्यात ओतून घेतली, कारण आमटी जास्त करायची होती म्हणून पातेल्यात घेतली. आमटी छान उकळोस तर मी ताटं भरून घेतली, सगळी परड्या भरलेल्या आहेत.
परड्या भरायच्या होत्या मला. मग परत नंतर ताटं केली, सवासणी जेवायला बसवल्या. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नक्की सांगा मला माझ्या मैत्रिणींनो की माझी ही काय चुकी झाली ती सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला आता मी पण जेवायला बसते, तुम्ही पण जेवायला बसा.